फर्स्ट डिपॉझिट.
तो प्रेरणाची पहिली कमाई झालेली आहे.
अरे यार, डिंक.
डिंक आहे डिंक. कारण हे तर एवढं जंगल झालं आहे, कारण इथे पूर्वी साफ असायचं आणि तिथून मग आपल्याला जाता यायचं. ती बरं रतांब्याची झाडं इथून दिसत आहेत. ते बघा काहीतरी पडलं पडलं काहीतरी.
पडलं काहीतरी.
माकडं आहेत माकडं. नाही, आंबा पडला आंबा.
आंबे.
मिठबावचा रामेश्वर कोणकेश्वराच्या दर्शनाला गेला, तर त्याच्यानंतर मग पारद होते, त्यानंतर मग असं गाव जेवण होतं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज प्रेरणा कुठे चाललो आहे, काय करायला?
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके. शेळेमध्ये रतांबे निवडायला.
येस येस आणि जर नारळ मिळाले तर नथिंग लाईक it. बघूया, नारळ मिळण्याची शक्यता कमी असते, पण मिळालं तर मिळाले, you never know. खूप मोठमोठे नारळ मिळतात तिकडे. आणि अजूनसुद्धा मध्ये मध्ये आंबे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, ओके, काजू आहेत.
काजू आहे.
तर बघू काय काय मिळतं ते. सगळ्या रानमेवा गोळा करायला चाललो आहे, तर चला. ओके, हे बघा, आणि आपलं मोरपंखी झाड, आणि बघा ही नवीन मांजर आली. प्रेरणा, ही कोण आहे?
चार्लीची गर्लफ्रेंड आहे.
चार्लीची गर्लफ्रेंड आहे. आणि प्रेरणा बोलते ना चॅपलिन.
चॅपलिन.
<laughs> चार्लीची गर्लफ्रेंड चॅपलिन. तर चॅपलिन आजकाल जास्त घरामध्ये असते. आणि प्रेरणाचं असं म्हणणं आहे की तिच्या पोटामध्ये काय आहे प्रेरणा?
बेबी.
बेबीज. ओके, चार्लीचे पराक्रम आहेत बेसिकली. ओके, सो हां, तो पळून गेला त्याला.
राग बघ त्याला किती आला.
तो बघा, तो चालला आता तिकडे.
लोळला तो.
हां, आणि त्याला आता प्रेरणाने ना बॅगमध्ये टाकलेलं त्याच्या प्रेरणाच्या, आणि आम्ही त्याला हा घेऊन चल असं, तर तो खाली उतरला आणि पटापट हे झाला आणि आता निघाला आहे बघा.
हा, घेऊन चल.
आता परत तो इथून कुणालकडे जाणार.
राग आला त्याला.
ओके,
हात नाही लावायचा त्याला, असं आहे त्याचं.
आणि कुणाल आहे तिकडे वाटतं. आणि इकडे ही मांजर चॅपलिन. तर आता चला आपण निघूया. सो सध्या आमच्याकडे सगळं कन्स्ट्रक्शन चालू आहे. गोठल्याचं घर झालं, बबडीचं घर झालं, तुम्हाला दाखवतो ना नंतर. पण आता आलो आहे ते इथे एका आमटोळा आंबा आहे आमचा. तर याचा जो आंबा आहे ना तो अतिशय आंबट असतो. ओके, आणि त्याच्यामुळे ह्याचा उपयोग ना फक्त आम्ही लोणचं करण्यासाठी करतो. जास्त आंबे नाही लागलेत, पण एक आंबा लागला हा बघा. आणि हा आता तोडायचं काम आपण काढून पण नेले असतील, you never know.
की काढून नेले असते.
तर हा तोडण्याचं काम आता जरा प्रेरणाला देऊया. प्रेरणा मस्तपैकी याचं लोणचं बनवेल. ओके, कोचकाई.
कोचकाई.
ओके, सो बघूया अजून आहेत का, असले असतील पण काय माहिती नाही. एक असेल तर अजून पण असतील, का नंतर लोकांनी घेऊन गेले असतील. ही का आपली अशीच झाडं असतात जंगली, त्याच्यामुळे कोणी येतं आणि कोणी आंबे घेऊन जातं. पण जनरली कोकणामध्ये ॲटलिस्ट देवगडमध्ये दुसऱ्याच्या हापूस आंब्याला हात लावला जात नाही. ओके, म्हणजे असंच मग एक दोन आंबे काढण्यासाठी पण हां, ज्यांना चोरी करायची असते ते चोरी करतातच.
First deposit.
ओके, पण ते रात्रीची करतात, दिवसा नाही करणार. तेवढा एक रूल आहे, तर तो लोक फॉलो करतात. तो प्रेरणाची पहिली कमाई झालेली आहे.
First deposit. अरे यार, डी मला तेच नाही करायचं होतं.
डिंक आहे डिंक, तेच डिंक पडलेला आहे. तो चला, पहिली कमाई झालेली आहे, आता पुढे जाऊया आपण.
काय छोटं छोटं
काय
हे
तुम्हाला माहिती आहेत काही फळं कसली आहेत ती? मला पण नाही माहिती हो.
तर लागले.
हे बघा, इथे तर भरपूरच लागली आहेत. हे कसलं झाड आहे कमेंट करून मला नक्की सांगा. एक आंबा तर मिळाला आहे, आता पुरती आमची सोय झाली म्हणजे आंबटाची. आता इथे चिकू बघूया, चिकू. पूर्वी लहान महिन्या चिकू नाही, काजू काजू. सो पूर्वी आम्ही लहानपणी यायचो त्यावेळी या काजूच्या झाडांवरून एवढी मारामारी व्हायची. पटकन सकाळी सकाळी यायचं आणि आपले काजू गोळा करून घेऊन जायचे आणि काजूच्या बिया कॉम्पिटिशन असायची. आणि त्यानंतर मग मध्ये मध्ये मोजत राहायचे, अरे कोणाच्या काजूच्या बिया जास्त आल्या, कोणाच्या कमी झाल्या, कोण जिंकताय कोण हरताय. आणि आता सगळा जंगलातला रस्ता हे बघा, फुल ऑन जंगल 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 पता चला है. ती किती घनदाट जंगल आहे बघा हे असं. त्याच्यातून आपण आता मार्गक्रमणा करतोय. कोणीकडे अशाच पूर्णच्या पूर्ण कोकण असेल मला आता वाटतं. आता एक मी पिक्चर बघितलेला, त्याचं नाव विसरलो मी, मामुटीचा पिक्चर होता वाटतं, मामुटीचा. त्यामध्ये पण असंच एक जंगल असतं, जंगलात घर असतं आणि घरामध्ये ना एक यात्रेकरू येतो. तर तो मामुटी त्याला सांगतो की बाबा तू इथे ये आणि तू इथे राहू शकतोस, पाहिजे तेवढा खाऊ शकतोस, पण इथून जाऊ शकत नाही. आणि तो मामुटी म्हणजे ॲक्च्युली एक प्रकारचा ना दानव असतो, राक्षस. आणि बघा ना, हे केवढा मोठं जुनं काजूचं झाड आहे. तुम्ही नुसता पतारा जरी असं साफ करत नसलात ना तरी याच्याखाली तुम्हाला प्रचंड बिया मिळतील. तर आता आमचा जो मेन उद्देश आहे तो आहे रतांब्याचं झाड. पण आता सीन असं झालं, हे एवढं जंगल झालं आहे, बाप रे. हा बरं ना, हे एवढं जंगल नव्हतंच ना, जास्त झालं. आता हे बघ ना, इथे पूर्वी साफ असायचं, हां रस्ता सापडून असं झालं आहे.
रस्ता.
बघा जंगल असं कॅप्चर करून टाकतं. आता काय करायचं, इथून जायचं का? अडचण आहे इथून, कारण हे तर एवढं जंगल झालं आहे, कारण इथे पूर्वी साफ असायचं आणि तिथून मग आपल्याला जाता यायचं. ती बरं रतांब्याची झाडं इथून दिसत आहेत. काय करूया, कसे जायचं, महत्त्वाचा प्रश्न आहे. सो ठरवलं आहे की आता आपण जंगलातूनच जातोय. ॲक्च्युली कसं आहे की पतेरा पडलेला असतो आणि मग सगळ्यात जास्त भीती एकाच गोष्टीची वाटते. नाही हो, पण आता सीन असा आहे की खूपच जास्त पतेरा आणि काहीच नाही आहे इथे.
बस बोलायचं नाही.
नाही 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 जायला मिळणार आहे जंगलातून. ड्रॉप प्लॅन करावं लागेल आपल्याला. पण बघा ना, असं हे घनदाट जंगल आणि एकटं जर तुम्ही असे फिरायला लागलात ना दुपारचे, तर तुम्हाला इथे बऱ्याचशा सगळ्या गोष्टी आठवत राहतील आणि तुम्हाला अजून भीती वाटेल. प्रेरणा, एकटं फिरू शकतेस का तू या जंगलातून? हां, प्रेरणाला तर सगळ्या भूताच्या गोष्टी आठवत राहतील याला.
मला भूतांची भीती नाही, मला याची भीती आहे.
चित्र आहे, सगळ्यांनाच वाटतंय. चला आपण ना एक काम करूया, आपण याच रस्त्याने पुढे जाऊया. पण कारण आता हे जंगल आता हे माणसांचा वावर कमी झाल्यामुळे हे आता एवढं वाढत चाललं आहे ना. आणि पूर्वी इमॅजिन करा, हे जे कुणगे आहेत ना, इथे शेती व्हायची, म्हणजे प्रॉपर शेती. आणि त्याच्यामुळे आणि आता शेती तर बाजूलाच राहिली. हे बघा ना, कसं वेगळ्याच प्रकारचं जंगल डेव्हलप होतं आहे. आणि आता या शेळीच्या जमिनीचा <laughs> इन प्रकारे ब्लेसिंग पण आहे, कारण ह्याच्यामध्ये कसं आहे की सलग जमिनी नाही आहेत. एक कुणगा माझा इकडे, एक कुणगा तुझा तिकडे, एक कुणगा तिसऱ्याचाच, चौथा कुणगा चौथ्याचाच. त्याच्यामुळे सलग जमीन नसल्यामुळे कोणीही डेव्हलप पण करायला जात नाही. आणि याच्यातल्या कित्येक जमिनी आहेत ना, तर त्या कोणाच्या आहेत तेच कळत नाही. <laughs> यांचे सातबारे, सातबाऱ्यावरची नावं, एक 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 कुणगा असेल समजा, म्हणजे एक गुंठा जमीन, तर त्याच्यावरती ना पंधरा पंधरा वीस वीस नावं आहेत. आता ते अशा जागेवरती कोण काय शेती करेल किंवा काय करेल. हे बघा इथे पण जंगल एकदम सॉलिड आहे. तर आता इथून आपण आधी बाहेर पडूया. मला असं वाटतं इथून पुढे गेल्यावरती जंगल जरा कमी होईल, कारण जरा शेतीचे कुणगे आहेत जिथे आता थोडीफार शेती होते. सो नाही, खतरनाक झालं आहे, खतरनाक जंगल. आता इथून तरी बाहेर पडलो आपण. हो अरे रस्तेच सगळे चेंज झाले आहेत. तो बघा ही काय आहेत तुम्हाला सांगू शकता का तुम्ही? सांगतो तुम्हाला, भेडसं आहेत, मस्त लागतात जांभळासारखेच, जांभळाचाच लहान प्रकार, पण अजून रेडी नाही झाली आहेत.
जांभळाचा लहान प्रकार.
ही मे महिन्यापर्यंत रेडी होतील. आणि बघा भरपूरच लागली आता. इथे आलं पाहिजे खायला मस्तपैकी भेडसं.
हम्म.
आणि अरे वा, इथून एक शॉर्टकट रस्ता आलेला आहे. असं वाटतं हा रस्ता गुरांनी केलेला आहे. आता मला असं वाटलेलं की गोल फिरून जावं लागेल, पण तसं नाही आहे. सो बघा चांगला रस्ता मिळाला. आणि इथून आता आपण आलो ते आपल्या शेळीमध्ये. शेळीला शेळी का म्हणतात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण बघा ही अशी आमची जमीन. ॲक्च्युली आता ही पूर्वी सगळी झाडं झाडं ना आता पुढे पुढे येत चालली आहेत. सगळे ना शेतीचे कुणगे आहेत, प्रॉपर शेतीचे कुणगे, भात शेतीचे.
पावसात पाणी साचतं.
हो, आणि त्याच्यामुळे भात शेतीसाठी एकदम उत्कृष्ट. हे बघा, हां फक्का आहेत, फक्का म्हणत फक्का आहेत.
किंवा आहेत काय? बघ.
तर काजूच काजू आणि शेतीचे कुणगे. आणि आज इथे सध्या माकडांचा वावर आहे सगळ्या बघा. आणि ती टिवटी बघा ना कशी ते माकडांना डोक्यावरून जाते सतवतं. आणि बघा ना हे जे कुणगे आहेत, आता दया काका तर नाही आहेत, रमेश काका किंवा नाना काका, दामू काका पण नाही आहेत, पण हे प्रॉपर शेतीचे कुणगे होते, भात शेती. इथे नांगरणी केली जायची बैलांच्या साईडने, आणि तिथपर्यंत होते ते कुणगे. आता ते सगळं जंगल जंगल वाढत चाललंय. आता बघा ना ही भेडशीच केवढी मोठी झाली आहे बघा, ही एवढी भेडशी मोठी झालीच नसते. आणि हे बघा आपले भाऊबंद सगळे सगळीकडे मस्त फिरत असतात, त्यांना काय भीती नाही. प्रेरणाला भीती वाटते भरपूर. हे बघा ही टिवटी बघा, ही अटॅक करते. हिचे मला असं वाटतं ना हे घरटं आहे आणि याचा हा लंगडतोय एक, याच्या पायाला काहीतरी झालं आहे. पाचच्या पाच आहेत एकदम अटॅक करायला. सो आता आपण शेवटी गोल फिरून आलो आहे आपल्या शेळीमध्ये. हां या बघूया, विहिरीला तर पाणी आहे, मस्त बांधून घेतलेली. कधी कधी बघा ना गावाला येऊन करण्यासारखं बरंच काय काय आहे, पण करणार कोण? लेबर, लेबर चॅलेंज आहे. घरामध्ये माणसं ना, आणि एकट्या दुकट्याचं तर काय हे काम नाही. ही सगळी शेती आणि झाडांना बघणं, लहानपणी आजोबांनी लावलेले माड, ओ आहेत, हा शाळी आहेत.
हे बघ, याला भरपूर आहे. हो. हो, दोन झाडांना आहेत.
मला असं वाटतं खाली पडले असते, याचे मोठे आहेत ते.
आहेत हे.
हे
पण चांगले मोठे आहेत बघ.
हो ह्याचे तुम्हाला बोललो ना तसे नारळ भरपूर मोठे असतात, पण काय घराच्या पासून लांब असलं ना की नंतर मग मिळत नाहीत आपल्याला.
त्याच्या आतला उतरवलं वाटतं.
थोडी नजर मारूया, एखाद दुसरा मिळाला तर घेऊन जाऊया.
हे घे काठी घेऊन.
सगळी झावळच झावळं पडलेली आहेत. आणि बघा यांच्या चुडताचा वापर करून पूर्वी चूल जाळली जायची. आणि हे बघा ना, इथेच बऱ्याचपैकी नारळ कोणीतरी सोडलेले आहेत, म्हणजे काम झालेलं आहे. आला त्यांना नारळ. आणि इकडे मग आंबे पण दिसत आहेत माकडांनी खाल्लेले. आणि हा बघा, आणि समोरच आहे रतांब्याचं झाड. आणि इथे एक पडलेला आहे, पण तो चांगला आहे की नाही मला माहिती नाही नारळ, बघू. सो चला आता वेळ झाली आहे ती निघण्याची. ओके सो पण बघा ही जी आपली सगळी कंबाईन भातशेती आहे, सो या भातशेतीचं करायचं काय हा प्रश्न नेहमी पडतो. कारण आता माझे काही कझिन्स म्हणत होते की ते आता रिटायर झाले, आता ते इथे येतील आणि नंतर मग याचं काहीतरी करतील वगैरे. आता भात करणं तर शक्य नाही आहे, कारण भात करण्यामध्ये काही प्रॉफिटच नाही आहे. <laughs> ओके, आणि एवढा मॅनपॉवर पण नाही आहे की भात शेती करण्यासाठी बरीच मॅनपॉवर लागते. म्हणजे पहिल्यांदा ती तरवा पेरा, नंतर तरवा काढा, नंतर मग भात लावा, ओके, नंतर तो भात मोठा होणार, तो राखा. ओके सो पूर्वीच्या काळी शक्य होतं की एका घरामध्ये दहा दहा पंधरा पंधरा माणसं होती, पण आता तर ते शक्य नाही आहे. आता आले तरी दोन तीन जणं येतील, बाकी सगळं लेबरवरती. तर हा मोठा प्रश्न आहे की या भातशेतीचं करायचं काय. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या डोक्यामध्ये मध्ये एक कल्पना आली की यार इथे आपण हत्ती गवत लावलं तर, ओके, हत्ती गवत लावलं ना तर हत्ती गवत कसं वाढत राहील आणि मग ते कट करायचं आणि ते विकायचं आणि त्याच्यातून पण चांगलं उत्पन्न मिळू शकतं. पण नंतर कसं पावसाळ्यानंतर बघा आता गुरांना मग परत मोकळं सोडलं जातं आणि मग ते येऊन सगळं हत्ती गवत खाऊन टाकतील, त्याला कंपाऊंड करावं लागेल. म्हणजे प्रॅक्टिकली करायला गेलं तर मग बरेच गोष्टी येत राहतात, अख्ख्या प्रॉपर्टीला कंपाऊंड करणं वगैरे. मला वाटतं सगळेजण जमिनी तर देतील कसायला, ओके, की कोण ना कोणतरी काही ना काहीतरी करतं आहे ॲक्च्युली जमिनीवरती, तरी तेवढं तरी ठीक आहे. ओके सो त्या अनुषंगाने. बट बघा ना केवढी मोठी जागा आहे आणि काहीच होत नाही आता तिथे. सगळी एवढी मोठी भातशेती व्हायची, विचार करा, जिथे आज दिसेल ना नजर पोचेल तिथपर्यंत भातशेती होती. सो काय वाटतं काय करू शकतो भातशेती जी ओसाड पडत चालली आहे त्याच्यावरती आपण कशात उत्पादन घेऊ शकतो? तिथे आता म्हणजे आंबा काजू वगैरे तर लावणं शक्य नाही, कारण ते ढोपरवर पाणी असतं जसं मी तुम्हाला सांगितलं पावसाळ्यामध्ये, त्यामुळे त्याची मुळं तर कुजून जातील. तर त्याच्यामुळे ऑप्शन हाच आहे की दुसरं काय लावू शकतो, गवतासारखंच काहीतरी लावावं लागेल जे वाढत राहील वाढत राहील, कट करून मग प्राण्यांना घालता येईल, कारण बरेचसे लोक म्हशी वगैरे तर पाळतात आता. सो परत एकदा आपला प्रवास जंगलातून आता इकडे. आणि तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये काय होतं, व्हाळ येतो व्हाळ, भरपूर पाणी येतं आणि इकडे सगळं पाणीच पाणी असतं. आणि अशा ठिकाणी आलो ना की मग असं वाटायला लागतं की अरे एक अर्थ झाला यूट्यूब करून करून. म्हणजे जवळजवळ सात आठ वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला इथेच मस्तपैकी मे महिन्याच्या नंतर जेव्हा शेती चालू होते तर त्याच्यात इथे आपण येऊन जेवण करतो आणि इथला जो पुरुष आहे म्हणजे देव म्हणा, ओके, तर त्याला आपण भक्ष्य देतो. आणि मग इथे येऊन आम्ही मस्तपैकी जेवण केलेलं आणि मग वडिलांनी अशी ते घोंगडी घेतलेली आणि त्यानंतर मग ते असे जंगलात गेलेले, मग तिथे दिवा आणि जेवण वगैरे ठेवायचं असतं, म्हणजे पुऱ्या करतात, डाळ भात, ओके सो असं सगळं जेवण केलं जातं.
नंतर आम्ही इकडे पूर्वी कोंबडे वगैरे पण कापले जायचे आणि कोंबड्याचा पण नैवेद्य दिला जायचा. सो बऱ्याच गोष्टी व्हायच्या ज्यावेळी माणसं होती. <laughs> आता मे महिन्यामध्ये आता आमच्याकडे पूजा असते, एक वाडीतली छोटीशी सहा घरांची ती पूजा चालते, पण बाकीच्या सगळे आता गोष्टी छोट्या प्रमाणात केल्या जातात मूळ पुरुषासाठी इथल्या. ओके, कारण आता शेतीत जास्त कोण करत नाही तर त्याच्यामुळे. पण यार ते व्हिडिओ कधी कधी मिस तर रिव्हिजिट करतो आणि एक वेगळेच दिवस होते त्यावेळी <laughs> कॉन्टेंट क्रिएशनचे पण, आणि काय व्ह्यूज पण यायचे त्यावेळी. <laughs> तर नाही म्हणजे एकदम सिम्पल सिम्पल व्हिडिओ असायचे, पण एक नाविन्य होतं. आता तर भरपूर यूट्यूबर झाले आहेत कोकणामध्ये आणि ते भरपूर व्हिडिओज टाकत असतात, तर त्याच्यामुळे काय नुसता कोकणच्या यूट्यूबरचा सुळसुळाट झालेला आहे सध्या आणि एवढ्या प्रकारचं कॉन्टेंट आहे त्यामुळे लिमिटेड व्ह्यू होतात. तर बघा काहीतरी पडला पडलं काहीतरी, माकडं आहेत माकडं नाही, आंबा पडला, आंबा, हो आंबे पडले.
पडलं काहीतरी. आंबे.
आणि बघा इकडे नरेश काकाच्या झाडाला मस्तपैकी आंबे लागलेले आहेत आणि बऱ्यापैकी आंबे लागलेले आहेत. तिकडे तर बघा मस्तपैकी घडच्या घड आहेत. ओके, नरेश काकाचं घर आणि इकडे आहे आपल्या बबडीचं घर. सो बबडीचं घर पण ऑलमोस्ट रेडी झालं. सो जसं तुम्हाला म्हटलं बबडीचं घर पण आता रेडी झालं आहे. म्हणजे आता हे ना ॲक्च्युली बऱ्याच काकांचं मिळून घर आहे. ते फक्त आता गणपतीसाठी बांधलेलं होतं, पण आता हे बबडीने छानपैकी बांधून घेतलं आहे. हे बघा हा असा मध्ये मोकळा पॅसेज आहे, इथून सरळ गेला की हा ते कठडा आहे, तो पण त्याने नीट करून घेतला. आणि समोरचा दरवाजा खोलला ना की मस्तपैकी आपलं गणपतीचं जागा आहे, म्हणजे मोठा हॉल आहे, तर त्याच्यामध्ये गणपती येतो. आणि नंतर मग त्याने हे आता इथे दरवाजा लावायचा आहे आणि दरवाजा लावल्यानंतर बघा इकडे मस्तपैकी जेवणाचं केलेलं आहे किचन, इथे त्याला एक बेड ठेवता येईल आणि तिकडे वॉशरूम वगैरे आहे. तर असं कॉम्पॅक्ट मस्त बनवलं त्याने. हो बघा जाऊन आलो शेळीमध्ये, एक नारळ पण मिळाला आणि मस्त घामाघूम पण झालो. कारण कसं आहे की वाजले जास्त नाही आहेत, एक सव्वा दहा साडेदहा झालेत, पण एवढं कडक ऊन लागायला लागलं ना गावाला, आता दुपारचं फिरणं आता जरा डिफिकल्ट होणार आहे. आणि आता नंतर बॅक टू बॅक माझी शूट्स पण आहेत. उद्या मोस्टली उद्या नाही तर गुरुवारी आपण गुहागरला चाललो आहे. आता आज संध्याकाळी शिरगावला चाललो आहे कारण आपल्याला झाडं आणायला जायचे आहेत. पण त्याचबरोबर ना मालवणला पण जायचं आहे. बरीच कामं आहेत तर ती आपली होत राहतील. पण आता तरी पण ना काल ना आम्ही गेलो ना ते आपल्या रामेश्वराच्या दर्शनाला, याचं रिझन पण चांगलं होतं, कारण तुम्हाला माहिती आहे की आपला साडेतीन वर्षानंतर आपला जो रामेश्वर आहे हा तो कुणकेश्वराच्या भेटीला गेलेला आणि श्रीदेव रामेश्वर जेव्हा परत येतात मग तिथून त्यानंतर मग कसं असतं की एक पारधीची प प्रथा आहे, तर पारद केली जाते आणि पारद केल्यानंतर गाव जेवण असतं. ओके, सो काल मग तिथे गेलो, पारद झाली सक्सेसफुली आणि त्यानंतर मग गाव जेवण देण्यात आलं. ओके, सो त्याचं तुम्ही बघून घ्या. हो, तुम्हाला तर माहिती आहे साडेतीनशे वर्षानंतर मग मिठबावचा रामेश्वर कुणकेश्वराच्या दर्शनाला गेला, तर त्याच्यानंतर मग एक पारद होते आणि एक पारंपरिक पद्धत आहे आणि त्यानंतर मग असं गाव जेवण होतं. सो आता बघा हे गाव जेवण चाललेलं आहे, आता सुरू झालं आहे. ओके, तरीसुद्धा भरपूर गर्दी आहे, कारण हे जे जेवण असतं ते तर नॉनव्हेज असतं, तर त्याच्यामुळे बघा गावातली सगळी मंडळी आता हळूहळू यायला सुरुवात झाली आहे. सो बघा गाव जेवण म्हटलं की तुम्ही बघू शकता पतीला केवढा मोठा आणि त्याच्यामध्ये असा लाल भडक आपला मस्तपैकी लाल लाल रस्सा आणि हे बघा मस्तपैकी रस्सा आणि ह्याच्यामध्ये जेवण, हे बघा मस्तपैकी फोडी सो गावाला असं आल्यानंतर अशी जेवणाची मजाच वेगळी आहे. आणि हे तर म्हणजे आपल्या देवाचा प्रसाद आहे, तो तुम्ही बघू शकता. कोकणामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि अशी ग- पारद प्रत्येक ठिकाणी होते. म्हणजे जे जे देव अ, कुणकेश्वराच्या दर्शनाला जातात तर त्यानंतर मग ते देव जेव्हा गावाला येतात तर त्यानंतर मग अशी पारद केली जाते आणि त्यानंतर मग असं ग- गाव जेवण दिलं जातं. सो बघितलं तर गावाला नंतर गावची ही वेगळीच मजा असते. ओके, म्हणजे आपला जो श्रीदेव रामेश्वराचा जो प्रसाद होता तो पण आपण घेतला मस्तपैकी. आणि अ, नशीब असतं प्रत्येक वेळी. ओके, की श्रीदेव रामेश्वराचा जेव्हा कार्यक्रम होता तेव्हा पण आपण इथे आलेलो आणि आता पारद झाली त्यावेळी मग त्यानंतर मग त्याचा जो प्रसाद होता श्रीराम रामेश्वराचा तर तो घेण्यासाठी पण आपण लकीली आलो. म्हणजे मी परवा आलो आणि कालच अ, तो प्रसाद मिळाला. सो बरं वाटलं. आणि तिकडे बघा पप्पा दा- दांडा क्रिएट करतात कुऱ्हाडीसाठी. सो इथे आलं की त्यांचे काही ना काहीतरी उद्योग चालू असतात, त्याच्यामुळे त्यांना कुठे ना कुठेतरी गावाला आल्यावरती खूप बरं वाटतं. आणि सध्या तुम्हाला जसं म्हटलं की मुंबईत तर सगळं ट्रॅफिक म्हणा, धूळ म्हणा, ओके, रस्त्याची क- बांधकामं म्हणा, त्याच्यामुळे काय नीट चालायला पण फिरायला पण मिळत नाही खालती जाऊन. तर इथे तर काय पूर्ण जंगल मोकळं आहे आपल्याकडे, रस्ताच मोकळा आहे, पाहिजे तेव्हा समुद्रावर जाऊ शकतो, पाहिजे तेव्हा छोटी मोठी कामं करत राहू शकतो. त्यामुळे माणूस ॲक्टिव्ह राहतो. आणि ऑफकोर्स एअर इंडेक्स पण खूप छान आहे. ओके, सो त्याच्यामुळे माझा तरी असा फ्युचरमध्ये प्लॅन आहे की बाबा फ्युचरमध्ये म्हणजे हार्डली एक वर्षभरामध्ये की दहा दिवस मुंबईला, दहा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे गावाला राहायचं आणि दहा दिवस फिरायचं. <laughs> सो कसा वाटला आपला हा छोटासा व्हिडिओ? जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.